पठाण मांडवा या गावाजवळ असलेल्या नदीला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अंबाजोगाई शहर आणि परिसरातून पाणी आलेलं आहे आणि हे जे पाणी आहे हे पाणी थेट नागापूर येथील जे धरण आहे त्या धरणाला त्या ठिकाणी जातं आणि त्या धरणाचंच पाणी परळी शहराला पिण्यासाठी उपलब्ध होतं. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पठाण मांडवा भागातली जी नदी आहे, जी अंबेजोगाई हिचा उगम आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी आलेलं आहे.